shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू धर्मात देवी देवतांच्या पूजेला विशेष महत्त्व आहे. शास्त्रात गणपतीला प्रथम पूजनीय देवता मानले जाते. अशा या गणपतीला चतुर्थी तिथी समर्पित असून चतुर्थी तिथीला महत्त्व आहे. पंचांगानुसार प्रत्येक महिन्याच्या शुक्ल पक्ष आणि कृष्ण पक्षात चतुर्थी तिथी येते. या दिवशी गणपतीचे व्रत आणि पूजा करण्याची परंपरा आहे. पौष महिन्याच्या कृष्ण पक्षाची चतुर्थी तिथी 29 जानेवारी 2024 रोजी आहे आणि या दिवशी गणपती बाप्पांची विधिवत पूजा केल्याने बुद्धी, ज्ञान आणि समृद्धीची प्राप्ती होते. पौष महिन्याच्या कृष्ण पक्षातील संकष्टी चतुर्थी तिथी 29 जानेवारी 2024 रोजी सकाळी 6:10 सुरू होईल आणि 30 जानेवारी रोजी सकाळी 8:54 समाप्त होईल. या दिवशी चंद्राची पूजा करूनच व्रताची सांगता केली जाते. चंद्रदर्शन रात्री 9:10 आपल्याला होईल. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी जेवढी जास्त आपल्याला गणपती बाप्पांची सेवा करता येईल तेवढी जास्त सेवा करायची आणि सेवेबरोबर आपल्याला काही विशेष उपाय जे देखील करायचे, ज्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारे सर्व संकट, सर्व विघ्न साक्षात गणपती बाप्पा दूर करतील. आणि अशा विशेष तिथीला पवित्र गंगेमध्ये स्नान करण्याला सुद्धा खूपच महत्त्व दिलं गेलेलं आहे. पण हल्लीच्या धावपळीच्या जीवनामुळे आपल्याला प्रत्येकाला जे आहे पवित्र गंगेमध्ये स्नान करणं शक्य नाही आणि म्हणूनच जे आहे आपल्याला घरच्या घरी आंघोळीच्या पाण्यामध्ये ही एक वस्तू टाकायची, ज्यामुळे आपल्यामध्ये असणारे सर्व अडचणी, सर्व संकट, सर्व दोष, सर्व विघ्न हे तर दूर होणारच आहेत, पण त्याचबरोबर आपल्या मनातली कठीणातली कठीण इच्छा देखील पूर्ण होणार आहे. त्याबद्दल सविस्तर माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. ते व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील. अगदी तुमच्यापासून माझ्यापर्यंत प्रत्येकजण खूप मेहनत करतो, खूप कष्ट करतो, जेणेकरून आपल्या जीवनामध्ये सुख समृद्धी नांदेल. पण बऱ्याचदा काय होतं, आपल्यामध्ये काही दोष असतात की आपल्या घरामध्ये काही दोष असतात, त्यामुळे सुद्धा आपल्याला कोणत्याही कार्यामध्ये यश हे मिळत नाही. आपल्यामध्ये दोष म्हणजे काय, जर आपल्याला पितृदोष असेल किंवा आपल्याला जर नजर लागली असेल किंवा आपले काही ग्रह खराब असतील तर त्यामुळे सुद्धा आपल्या जीवनामध्ये अनेक प्रकारच्या समस्या या येत असतात. जसं की आपण खूप मेहनत करतोय पण आपल्याला कोणत्याही कार्यामध्ये यश येत नाही. आपण नोकरी करतोय, व्यवसाय करतोय, धंदा करतोय, पण त्या धंद्यामध्ये आपल्याला मनासारखं जे आहे यश हे मिळत नाही आहे. पैसा तर येतोय पण आलेला पैसा आपल्या घरामध्ये स्थिर राहत नाही आहे.
घरामध्ये वारंवार चिडचिड होत असेल, कलह होत असतील, आपली मुलं सारखी आजारी पडत असतील, अशा अनेक प्रकारच्या समस्या आपल्या जीवनामध्ये उद्भवत असतात जर आपल्यामध्ये काही दोष असतील तर. आणि म्हणूनच अशा विशेष तिथीला जर आपण काही आंघोळीच्या पाण्यामध्ये वस्तू टाकल्या आणि त्याने स्नान केली तर आपल्याला पवित्र गंगेमध्ये स्नान केल्याचं पुण्य हे लाभतच असतं, पण त्याचबरोबर आपल्याकडनं कळत नकळत झालेल्या पापांपासून सुद्धा आपल्याला मुक्तताही मिळत असते. आणि म्हणूनच आपल्याला उद्याच्या दिवशी म्हणजे उद्या आहे संकष्टी चतुर्थी आणि त्या दिवशी आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये ही एक वस्तू टाकायची, तर त्याबद्दल सविस्तर माहिती मी देणार आहे, तर व्हिडिओ पूर्ण पहा. तर आपल्याला उद्या सकाळी लवकर उठायचं, सकाळी लवकर उठल्यानंतर आपल्याला आंघोळीला पाणी काढायचं आणि त्या आंघोळीच्या पाण्यामध्ये सगळ्यात पहिली वस्तू जी टाकायची ते म्हणजे आपल्याला गंगाजल टाकायचं आहे. कारण गंगाजल टाकून जर आपण आंघोळ केली तर त्यामुळे आपल्याला तीर्थक्षेत्री स्नान केल्याचं पुण्यही प्राप्त होतं. जर काही कारणास्तव तुमच्याकडे गंगाजल नसेल तर जे आहे तुम्ही गोमूत्र टाकून स्नान केलं तरीही चालणार आहे. त्याचबरोबर ह्याच्यामध्ये आपल्याला चिमूटभर हळद टाकायची. चिमूटभर हळद टाकून जर आपण स्नान केली तर आपल्या कुंडलीमध्ये असणारा गुरुग्रह आहे तो मजबूत होतो आणि त्याचबरोबर आपल्याला सर्व आर्थिक समस्यांपासून मुक्तताही मिळत असते. आणि श्रीहरी विष्णूंना अतिशय प्रिय पिवळ्या वस्तू आहेत आणि जर आपण त्या वस्तू टाकून आंघोळ केली तर त्यामुळे आपल्याला श्रीहरी विष्णूंचे सुद्धा भरभरून आशीर्वाद हे मिळत असतात. तिसरी वस्तू जी आपल्याला टाकायची आहे ते म्हणजे खडे मीठ. खडे मीठ टाकून जर आपण आंघोळ केली तर आपल्या शरीरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता आहे ते दूर करण्याचं काम हे खडे मीठ करत असतं आणि म्हणूनच अशा विशेष तिथीला आवर्जून आपल्याला खडे मीठ टाकून आंघोळ ही करायची असते. त्याचबरोबर आपल्याला जे आहे चिमूटभर तीळ टाकायची आहे. तीळ टाकून आपण उद्याच्या दिवशी somvar देखील आहे आणि तीळ टाकून जर आपण स्नान केली तर त्यामुळे जे आहे आपल्यावर असणारे पितृदोषांपासून आपल्याला मुक्तता मिळते आणि त्याचबरोबर माता लक्ष्मीचे भरभरून आपल्यावर आशीर्वाद देखील आपल्याला मिळत असतात. आणि त्याचबरोबर आपल्याला तुळशीपत्र देखील टाकायचे आहे. तुळशीपत्र देखील टाकून जर आपण आंघोळ केली तर त्यामुळे सुद्धा माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्नही होत असते. आणि म्हणूनच उद्याच्या दिवशी आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये ह्या वस्तू टाकायच्या आहेत आणि ह्याने आपल्याला स्नान करायचे. स्नान करायची पण एक विशिष्ट पद्धत असते. सगळ्यात पहिला एक मग पाणी आपल्या उजव्या खांद्यावर टाकायचं आहे, एक मग आपल्याला आपल्या डाव्या खांद्यावर टाकायचं आणि त्यानंतर आपल्याला आपली संपूर्ण स्नान ही करायची आहे. आणि आंघोळ करताना आपल्याला निरंतर ओम गण गणपते नमः या मंत्राचा जप करायचा आहे किंवा तुम्ही श्री शिवाय नमस्तुभ्यम या मंत्राचा जप करत करत आंघोळ केली तरीही तुम्हाला खूप चांगला असा त्याचा फायदा मिळणार आहे. कारण गरुड पुराणामध्ये सुद्धा असा उल्लेख आहे की जेव्हा आपण स्नान करत असतो तेव्हा आपले पित्र अवतीभोवती असतात आणि जर अशा विशेष तिथीला आपण अशा काही विशेष वस्तू टाकून स्नान केली तर त्यामुळे सुद्धा आपल्या जीवनामध्ये असणारा पितृदोषापासून आपल्याला मुक्तता मिळते. आणि जर आपल्या जीवनामध्ये पितृदोष नसेल तर आपल्याला कोणत्याही कार्यामध्ये अडचणी ह्या येणार नाही आहेत. आपल्या जीवनामध्ये प्रत्येक क्षेत्रामध्ये आपल्याला यश हे मिळणार आहे. म्हणूनच जे आहे उद्याच्या दिवशी प्रत्येकाने ह्या वस्तू टाकून आंघोळ ही करायची आहे, ज्यामुळे आपल्याला तीर्थक्षेत्री स्नान केल्याचं पुण्य तर मिळणारच आहे, पण त्याचबरोबर आपल्याकडनं झालेल्या कळत नकळत पापांपासून सुद्धा आपल्याला मुक्तताही मिळणार आहे. आणि म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो, हीच मनामध्ये इच्छा. shreeswamisamarth. जय जय स्वामी समर्थ.